नमस्कार मंडळी, Namratha HomeChef किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आलू सँडविच बनवणार आहोत, जे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल असं आहे. चला तर मग प्रथम मिक्सरच्या भांड्यात थोडी कोथिंबीर, पुदिना, दोन हिरव्या मिरच्या, एक इंच आलं, एक ब्रेडचा तुकडा, मीठ घालून मिक्सरला चांगलं ग्राइंड करून हिरवी चटणी बनवून घेतली. दुसऱ्या बाजूला पाच बटाटे घेऊन कुकरला लावले आणि तीन शिट्ट्या करून बटाटे चांगले उकडून घेतले. नंतर एका प्लेटमध्ये बटाटे स्मॅश करून घेतले. नंतर पॅनमध्ये एक चमचा तेल गरम करून घेतलं व त्यामध्ये राई, जिरे, कढीपत्ता, दोन बारीक चिरलेल्या मिरच्या घालून फोडणी चांगली परतवली व त्यामध्ये स्मॅश केलेले बटाटे घातले व त्यामध्ये एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा धनेपूड, चवीपुरतं मीठ घालून सारण तयार करून घेतलं. आता दोन ब्रेडचे स्लाइस घेऊन त्याला बटर लावून बटर आणि हिरवी चटणी लावून घेतली. आणि त्यामध्ये सारण पसरवलं आणि वरून किसलेलं चीज घालून दुसरा ब्रेड वर ठेवला व त्याला बटर लावून टोस्टरवर दोन्ही बाजूंनी ब्राऊन कलर येईपर्यंत खरपूस भाजून घेतलं. अशा प्रकारे आपले आलू सँडविच तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. कमेंट लिहायला विसरू नका. धन्यवाद.